शिवसेना कल्याण ग्रामीण विधानसभा संघटक बंडू पाटील यांचा वाढदिवस डोंबिवली शिवसेना मध्यवर्ती शाखेमध्ये शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत ताटामाटात संपन्न झाला बंडू पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी गुळवळीचे माजी उपसरपंच शिवसेना गोळवली विभाग प्रमुख नकुल पाटील उमेश शेला राजेश कदम प्रमुख संतोष चव्हाण डोंबिवली शहर सचिव आणि विधानसभा एकशे त्रेचाळीस क्षेत्र संघटक अंबरनाथ विवेक खामकर मुंब्रा डोंबिवली विभाग संघटक मोडक साहेब संतोष उपशहर प्रमुख शिवराम असे अनेक पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून तसेच आपले हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे आनंद दिगे साहेब आणि आपल्या शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी साहेब खासदार डॉक्टर श्रीखांत साहेब आमदार राजेशजी साहेब आमचे प्रमुख राजेजी कदम साहेब आणि तीन विधानसभेचे संपर्क प्रमुख विवेकजी खामकर संतोषजी चव्हाण सतीश मोडक साहेब आमचे वाघ ठाण्यावाघ उमेश शेलार तसेच नकुलजी गायकर आणि सर्व आपली मंडळी याच्यात भाजपचे आपले शशिधर शुक्लाजी या ठिकाणी आलेले आणि सर्व आपले मित्रमंडळी मित्रो वाढदिवस आज आपण म्हणजे माझा वाढदिवस तुम्ही साजरा करता हा माझ्यासाठी फार मोठी महत्वाची आणि मोलाची गोष्ट आहे जवळजवळ एक तास झाले तरी तुम्ही माझ्यासाठी बसून राहिले खूप वेल आपला अनमोल माझ्यासाठी दिला त्याबद्दल सुद्धा आपले मनपूर्वक आभार आपल्याला माहिती आहे का आज या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्व माझ्यामध्ये पार्टीला जाणार आहोत एक चैतन्य <laughs> निर्माण होत आहे एक मला एक वेगळी ऊर्जा मिळते पुढील आयुष्य जगण्यासाठी हे माझ्यासाठी भरपूर आहे कारण आपल्याला माहिती आहे का परमेश्वर या संपूर्ण विश्वामध्ये भरलेला आहे भरून राहिलेलं आहे चैतन्य स्वरूपाने आणि आज सर्वांच्या हृदयामध्ये तोच चैतन्य आहे सर्वांना आणि तुमच्या सर्वांचा जो आशीर्वाद शुभेच्छा हे माझ्यासाठी फार मोलाचे आहेत आता विवेकजीने सांगितले जास्त बोलू नका पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपले मनपूर्वक आभार शतशा धन्यवाद आभारी